महाराष्ट्र राज्य महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक जानेवारी 2026 ही महाराष्ट्र सरकारने 2021 साली जारी केलेल्या अधिसूचनेनुसार फोर मेंबर वॉर्ड सिस्टम अर्थात बहुसदस्यीय प्रभाग प्रणालीद्वारे होणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता इतर सर्व महापालिकांमध्ये प्रत्येक प्रभागामधून एकापेक्षा अधिक उमेदवार निवडून द्यायचे असल्याने प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रत्येक बूथवर एकापेक्षा अधिक मतदान युनिटचा वापर केला जाणार आहे. असे असले तरीही प्रत्येक मतदान केंद्रावर कंट्रोल युनिट हे एकच असणार आहे. प्रत्येक मतदान युनिटवर संवर्गनिहाय वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतील. प्रत्येक प्रभागातून जेवढे उमेदवार निवडून द्यायचे असतील त्या प्रत्येक मतपत्रिकेसमोरील एक एक बटन दाबल्याशिवाय मतदानाची प्रक्रिया पूर्ण होणार नाही आणि कंट्रोल युनिटवर बीप असा आवाजही होणार नाही. जितके उमेदवार निवडून द्यायचे आहेत त्यांच्या मतपत्रिकेवरील एक एक बटन दाबणे म्हणजे एक मत होय. मतदारासाठी एखाद्या मतपत्रिकेवरचा एकही उमेदवार आवडीचा नसल्यास त्यासाठी शेवटचे नोटा हे बटन दिलेले आहे. त्यामुळे मतदानादरम्यान मतदान अधिकाऱ्यांनाही विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आता आपण मॉक पोलची प्रक्रिया कशी पार पाडायची हे पाहूयात. मॉक पोलची प्रक्रिया ही मतदान सुरू होण्यापूर्वी जवळपास एक तास किंवा आयोगाने सुचविल्याप्रमाणे ठराविक वेळेत सुरू करावी. अभिरूप मतदान हे मतदान अधिकारी आणि उपस्थित मतदान प्रतिनिधींच्या समक्ष घ्यायचे असल्याने सर्व मतदान यंत्रांचे एकमेकांशी नीट कनेक्शन करून घ्यावे. उदाहरणार्थ, चौथ्या क्रमांकाचे मतदान युनिट हे तिसऱ्या क्रमांकाच्या मतदान युनिटला जोडावे, तिसऱ्या क्रमांकाचे दुसऱ्या क्रमांकाला आणि दुसऱ्या क्रमांकाचे पहिल्या क्रमांकाला आणि पहिल्या क्रमांकाचे मतदान युनिट हे थेट नियंत्रण युनिटला कनेक्ट करण्यात येईल. मतदान युनिट एकमेकांशी कनेक्ट करताना मतदान युनिटवरील 1, 2, 3, 4 क्रमांकाचे नॉब हे योग्य ठिकाणी आहेत की नाही ते पाहावे, म्हणजे प्रत्येक मतदान युनिट हे योग्य ठिकाणी कनेक्ट होईल. प्लगची पिन कनेक्ट करताना लाल बाजू ही लाल बाजूलाच आणि काळी बाजू ही काळ्या बाजूलाच असावी. पिन दाबल्यानंतर खट असा आवाज झाला म्हणजे कनेक्शन व्यवस्थित झाले असे समजावे. सर्व कनेक्शन व्यवस्थित झाल्यानंतर कंट्रोल युनिटचे स्विच सुरू करावे. आता नियंत्रण युनिटवर सर्व माहिती दाखवणे सुरू होईल. पण एखादे कनेक्शन व्यवस्थित झाले नसेल तर लिंक एरर दाखवेल. मग परत एकदा कनेक्शन नीट पाहावे. कनेक्शन नीट झाल्यावर कंट्रोल युनिटच्या स्क्रीनवर दाखविण्यात येणारा दिनांक, वेळ हे नीट नोट करून घ्यावे. स्क्रीनवरील सर्व माहिती पाहिल्यानंतर आता मॉक पोलला सुरुवात करावी. मतदान कक्षात क्रमांक 3 बॅलेट इश्यू करेल. जसंच बॅलेट इश्यू केलं जाईल तसंच आपलं कंट्रोल युनिट हा बिझी झालेला असेल.
उपस्थित प्रतिनिधी आणि मतदान अधिकाऱ्यांना सर्व मतदान युनिटवरील उमेदवारांच्या पुढचे एक एक बटन दाबायला सांगावे. प्रत्येक मतदान युनिटवरील उमेदवारांच्या पुढचे एक एक बटन दाबल्यानंतर बीप असा आवाज होईल, म्हणजे एक मतदान झाले असा त्याचा अर्थ असेल. यासाठी नोटासह प्रत्येक उमेदवारापुढील एक एक बटन दाबण्यास सांगावे. मॉक पोल दरम्यान प्रत्येक उमेदवाराला किमान एक एक बटन दाबून मतदान करणे अपेक्षित असते. दरम्यान मतदान केंद्राध्यक्ष तथा मतदान अधिकाऱ्यांनी कोणत्या उमेदवाराला आपण किती मते देत आहोत याची नोंद नीट घ्यावी व तशी नोंदही करावी. अभिरूप मतदानादरम्यान प्रत्येक उमेदवाराला किमान एक तरी मत टाकणे आवश्यक असते. अशा प्रकारे मतदान केल्यानंतर आता आपल्याला कंट्रोल युनिटवर CRC करायची असते. आता सर्व मतदान प्रतिनिधींना आणि मतदान अधिकाऱ्यांना सोबत घेऊन मतदान केंद्राध्यक्षाने कंट्रोल युनिटवरील क्लोज हे बटन दाबावे. त्याचबरोबर कंट्रोल युनिटच्या स्क्रीनवर पोल क्लोजिंग असे दाखवेल. पोल क्लोज्ड असे दाखवल्यानंतर टोटल चेक करावे. त्यानंतर रिझल्ट सेक्शनमधील रिझल्ट हे बटन दाबावे. कंट्रोल युनिटवरील स्क्रीनवर रिझल्ट दाखवत असताना मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष केलेले मतदान आणि रिझल्टमध्ये दाखवत असलेले मतदान हे सारखेच असल्याची स्वतः खात्री करावी आणि प्रतिनिधींनाही खात्री करून द्यावी. प्रतिनिधींद्वारे रिझल्टचे नीट अवलोकन झाल्यानंतर मतदान केंद्राध्यक्षांनी सर्वांसमक्ष क्लिअर हे बटन दाबावे. त्याचबरोबर कंट्रोल युनिटवर डिलीटिंग असे दाखवेल. कंट्रोल युनिटवरील मतदान पुसण्याची अर्थात क्लिअर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मतदान यंत्रात आता शून्य मतदान असल्याची प्रतिनिधींना खात्री करून द्यावी. अशा प्रकारे आपली अभिरूप मतदानाची प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे. यानंतर कंट्रोल युनिटचा स्विच बंद करावा आणि मतदान यंत्राच्या सीलिंगची प्रक्रिया पार पाडावी. मतदान यंत्राच्या सीलिंगची प्रक्रिया कशी पार पाडावी यासाठी आपल्या चॅनलवरही व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.